रायगड जिल्ह्यातील पेण तालुक्यातील वरवणे येथील शासकीय आश्रमशाळेतील चौथीमध्ये शिकणाऱ्या आदिवासी विद्यार्थिनीचा मृत्यू झालाय. पूर्वी कोणताही आजार नसलेली खुशबू नामदेव ठाकरे या चौथी येथे शिकणाऱ्या विद्यार्थिनीला कुसुम योजनेत कुष्ठरोगी ठरवण्यात आले. त्याबाबत आरोग्य विभागाने त्या मुलीच्या पालकांना कळवले नाही. तसेच आश्रमशाळेच्या माध्यमातून देखील मुलीच्या पालकांना कळवण्यात आले नाही. दरम्यान चुकीची औषधे घेतल्याने आपल्या मुलीच्या अंगावर फोड्या आल्या, तिचे हातपाय सुजले आणि अत्यवस्थ झाली असून तिच्या मृत्यूस शासकीय आदिवासी आश्रमशाळा तसेच आरोग्य विभाग दोषी असून त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी अशी मागणी पालकांनी केली आहे. या प्रकरणी शासकीय आश्रमशाळा वरवणे येथील मुलीला कुष्ठरोग झाला असून तिला पनवेल येथील एम जी एम रुग्णालयात दाखल केल्यावर मी स्वतः गेलो अशी माहिती पेण प्रकल्प अधिकारी आत्माराम ढाबे यांनी दिली. बावीस जानेवारी रोजी तिचा मृत्यू झाल्यावर शासकीय आश्रमशाळेचे मुख्याध्यापक आणि अधीक्षका यांना कारणे दाखवा नोटीस बजावली असं त्यांनी सांगितलं. मात्र त्या कारणे दाखवा नोटीसीला तीन दिवसात कोणतेही उत्तर देण्यात आले नव्हते. त्यानंतर प्रकल्प अधिकारी कार्यालयाने शासकीय आश्रमशाळा मुख्याध्यापक आणि अधीक्षक यांच्यावर आजपर्यंत कोणतीही कारवाई केली नाही. इतकंच नव्हे तर कार्यालयातून बाहेर पडताना प्रकल्प अधिकारी आत्माराम ढाबे यांनी माध्यम प्रतिनिधींचे कॅमेरे चुकवत आपला चेहरा देखील लपवण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर खाजगी गाडीत बसताना त्यांनी आपल्या हातातील फाईल घेऊन आपला चेहरा देखील झाकण्याचा प्रयत्न करून तेथून निघून गेले. त्यातून प्रकल्प अधिकारी आत्माराम धाबे हे देखील एका निरपराध मुलीच्या मृत्यूचे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न करीत असल्याचं दिसून येतंय.
माझ्या मुलीला चुकीची औषधं दिली म्हणून माझ्या मुलीचा जीव गेला. माझ्या मुलीला सरकारला विनंती करतो, हात जोडून का नाही मिळाला.
दरम्यान संपूर्ण महाराष्ट्रभर कुसुम ही कुष्ठरोगाच्या संसर्गाला रोखण्यासाठी राबवली जाणारी मोहीम असून या मोहिमेतून कुष्ठरोगाचे संशयित रुग्ण शोधून त्यांच्यावर उपचार उपलब्ध करून देणे हा उद्दिष्ट आहे. परंतु कुष्ठरोग नसलेल्यांना उपचार करून कुसुम अभियानाला गालबोट लागल्याचं दिसून येतंय. त्यामुळे खुशबूच्या मृत्यूला कारणीभूत असलेल्या प्रत्येकाची शासनाने चौकशी करावी आणि त्यांच्यावर कारवाई व्हावी अशी मागणी आदिवासी सामाजिक कार्यकर्त्यांनी केली आहे.
माझे नाव जैतू सदू पारधी. मी आदिवासी जनजागृती अ, सामाजिक संस्था कर्जत तालुका म्हणून काम करत कार्य करत आहे आणि जे महाराष्ट्र शासनाने कुसुम अंतर्गत योजना कुष्ठरोगावर जी कार्य करत आहे, परंतु या योजनेमध्ये आमच्या आदिवासी समाजाच्या एका मुलीचं नाक बळी गेलेलं आहे. कुसुम अंतर्गत जी योजना आहे, योजनेचे वरवणे आश्रमशाळेते आमची खुशबू नावाची विद्यार्थी शाळा शिकत होती आणि तिला जन्मखूण होती, परंतु शासनाच्या दुर्लक्ष आणि निकाळजीपणामुळं तिला कुष्ठरोग घोषित केलं आणि तिला चुकीचा औषध उपचार केल्यामुळं तिचा नाहक बळी गेला आहे. आणि याला कारणीभूत आरोग्य अधिकारी, संबंधित डॉक्टर, तसेच शाळेचे मुख्याध्यापक आणि मुख्य म्हणजे प्रकल्प अधिकारी प्रकल्प अधिकारी याला कारणीभूत आहेत. आमच्या शासनाकडून रायगड जिल्ह्यामध्ये, रायगड आणि रत्नागिरी जिल्ह्यामध्ये एकूण तेरा आश्रमशाळा आहेत. त्यामध्ये आमच्या कर्जत तालुक्यामध्ये चार आश्रमशाळा चालत आहेत आहेत परंतु आरो जो प्रकल्प अधिकारी आहे यांचा कुठल्याही प्रकारच्या शासकीय यंत्रणेवर लक्ष न दिल्यामुळं आज आमच्या आदिवासी मुलीचा बळी गेला आहे. सर्व संबंधित मी आरोग्य मंत्रालयाला विनंती करतो की आपण आपल्या अंतर्गत पूर्णपणे चौकशी करावी आणि तिचा जो डेथ सर्टिफिकेट आहे जे आहे पूर्ण तपासून संबंधित दोषीवर कारवाई करावी. कारवाई न झाल्यास आम्ही जिल्हाधिकाऱ्यासमोर उपोषण करणार आहेत.
Like, comment, share and subscribe.